स्वागत. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा सातच्या सत्तर बातम्यांमध्ये. मनसे उपाध्यक्षांची आज शिवतीर्थावर महत्त्वाची बैठक. राज ठाकरेंच्या नव्या नियुक्त्यांनंतरची पहिली महत्त्वाची बैठक. युतीबाबत संकेत मिळतील का याकडे सर्वांचं लक्ष. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे ते होईल, मनसेशी युती करणार का या प्रश्नावर उद्धव ठाकरेंचं उत्तर. गिरगावमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावेत म्हणून बॅनरबाजी. बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो. उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे ते महत्त्वाचं, जनतेच्या मनात दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये देखील होतं. उद्धव ठाकरेंच्या विधानावर मनसेच्या संदीप देशपांडेंची सावध प्रतिक्रिया. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवर योग्य वेळी बोलणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. तसंच त्या दोघांच्या युतीशी आपला कुठलाही संबंध नसल्याचं फडणवीसांकडून स्पष्ट. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलणं टाळलं. महायुतीत जिंकणार असं मोघम उत्तर. मशाल आणि इंजिनच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा अधिकार. ठाकरे बंधूंच्या युतीवर अजित पवारांची प्रतिक्रिया. तर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हेच आपल्याही मनात असल्याचं सुप्रिया सुळेंचं विधान. राज उद्धव ठाकरे एकत्र येणार का यावर मंत्री गिरीश महाजन यांना प्रश्न विचारल्यावर महाजनांकडून स्पष्टीकरण न देता जय श्रीराम असं प्रत्युत्तर देण्यात आलं. शेवटी मराठी माणसाची एकजूट आणि महाराष्ट्र धर्माची बूज, प्रतिष्ठेचा सन्मान राखणं महत्त्वाचं. राज उद्धव एकत्र येण्यावर रोहित पवारांची एक्स पोस्ट करत प्रतिक्रिया. स्वतःची खुर्ची वाचवण्यासाठी उद्धव ठाकरेंचे सगळे प्रयत्न सुरू. आधी वेगळे, आता एकत्र, सगळे सत्तेसाठीच. ठाकरे बंधूंच्या युतीवर योगेश कदमांचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. ठाकरे बंधू एकत्र आले तरी काहीही फरक पडणार नाही, कारण आता वेळ निघून गेली आहे, आमदार संजय गायकवाडांची प्रतिक्रिया. तर उद्धव ठाकरेंनी शिवरायांचा मार्ग सोडून काँग्रेसचा मार्ग पकडलाय, ते जनता स्वीकारेल का, संजय गायकवाडांचा सवाल. दोन हजार एकोणीसच्या मंत्रिमंडळात आपल्याला घ्यायला हवं होतं, कारण सर्वाधिक निवडून येणारा मीच होतो, भास्कर जाधवांची नाराजी. तर पक्षात राहून गद्दारी करणारे महागद्दार असतात, जाधवांचा पक्षातील गद्दारांवर घणाघात.
मनसेचे सरचिटणीस वैभव खेडकर यांची नाराजी दूर. संदीप देशपांडे आणि अविनाश जाधवांच्या भेटीनंतर नाराजी दूर झाल्याची खेडकरांची प्रतिक्रिया. सीमा हिरेंकडून सुधाकर बडगुजरांच्या भाजप प्रवेशाला विरोध. त्यानंतर बडगुजरांच्या समर्थकांकडून हिरेंच्या विरोधात आक्षेपार्ह पोस्ट, तिघांविरोधात गुन्हा दाखल. गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्री फडणवीस वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर संतापले. वन कायद्याचं उल्लंघन झाल्याचं सांगत रस्ता खोदला. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना खडसावत ताबडतोब रस्ता करण्याचे मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले. गडचिरोली कवंडे आउटपोस्टमधील कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस थेट उपस्थितांमध्ये जाऊन बसले. यावेळी त्यांनी आदिवासी बांधवांच्या समस्या जाणून घेत त्यावर तोडगा काढण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा गडचिरोली दौरा. गडचिरोलीत मुक्कामी राहणारे पहिलेच मुख्यमंत्री ठरले. फडणवीस यांचा गडचिरोली पोलीस दलाच्या रेस्ट हाऊसमध्ये मुक्काम. पुणेकरांचं प्रतिनिधित्व करताना चेहरा लागतो. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये माझाच चेहरा चालतो. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विधान. लाडकी बहीण योजनेचा कोट्यावधींचा निधी गडकिल्ल्यांच्या डागडुजीसाठी वापरा, शिवसेना आमदार संजय गायकवाडांची सरकारला विनंती. कोल्हापुरात काँग्रेसला मोठा झटका. सतेज पाटलांचे शिलेदार शारंगधर देशमुख शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. ठाण्यात उपमुख्यमंत्री शिंदेंची शारंगधर देशमुखांनी पदाधिकाऱ्यांसह भेट घेतली. एसटी कर्मचाऱ्यांचा वेतनाचा तिढा कायम. सरकारकडून पूर्ण निधी मिळावा नसल्यानं या महिन्यात देखील कर्मचाऱ्यांना अर्धवेतनच मिळणार. त्यामुळे सरकारचं पितळ उघडं पडल्याची श्रीरंग बर्गेंची प्रतिक्रिया. शशांक हगवणेंसह त्यांची आई आणि आणखी तीन जणांना आणखी एका दिवसाची कोठडी. आज पुन्हा होणार सुनावणी. अभिनेता डिनो मोरियाची चौदा तास ईडी चौकशी. मिठी नदी गाळ घोटाळा प्रकरणी चौकशी करण्यात आली. अहिल्यानगर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना यंदा शाळेच्या पहिल्याच दिवशी पाठ्यपुस्तकं मिळणार. सर्व शाळांमध्ये पुस्तक वेळेत पोहोचली असल्याची जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांची माहिती. धारावी पुनर्विकासाविरोधात ठाकरेंच्या सेनेची सोमवारी मुलुंडमध्ये सभा. पुनर्विकासाविरोधात आंदोलनाची पुन्हा दिशा ठरवणार. शरद पवार गटासोबत विलिनीकरणाचा प्रश्नच नाही, खासदार सुनील तटकरेंची प्रतिक्रिया. भाजप प्रणित एनडीए युतीतच राहणार, तटकरे यांची ठाम भूमिका.
आज देशभरात बकरी ईदचा उत्साह, मुस्लिम बांधवांची नमाज पठणासाठी गर्दी, प्रत्येक शहरात पोलीसही सतर्क. घोडबंदर मार्गावर आजपासून रविवारी सकाळी सहा वाजेपर्यंत सर्व प्रकारची वाहतूक बंद. नळपाडा पाईपलाईन इथं चार पिलरवर लोखंडी गर्डर टाकण्याचं काम करण्यात येणार असल्यानं हा निर्णय घेण्यात आला. अमरावती महापालिकेच्या घंटागाडी चालकांचं आंदोलन, आठ महिन्यांपासून मानधन न मिळाल्यानं घंटाचालक आक्रमक. लातूरच्या कृषी विभागातील लिपिकांचं काम बंद आंदोलन, आकृतीबंधातील पदकपात टाळण्याची लिपिकांची प्रशासनाकडे मागणी. राज्यात कोरोनाच्या एकशे चौदा नव्या रुग्णांची नोंद तर एकाचा मृत्यू. राज्यात दिवसेंदिवस कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होतीये. कल्याण डोंबिवलीत कोरोनाचे अठरा रुग्ण सक्रिय, तीन रुग्ण खासगी रुग्णालयात उपचाराधीन असून सात रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. पाच रुग्ण गृहविलगीकरणाच्या असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात चोवीस तासात कोरोनाचे सहा रुग्ण. ठाण्यातील कोरोना रुग्णांची संख्या एकशे सदतीस वर. नागपूरच्या सावनेर परिसरात साठ वर्षीय पुरुषाचा कोरोनामुळे मृत्यू. स्वाईन फ्लू सदृश लक्षणं दिसल्यामुळे सुरू होते उपचार, मात्र मे महिन्याच्या अखेरीस त्याचा मृत्यू झाल्याची माहिती. पुण्याच्या माळीण परिसरामध्ये मुसळधार पाऊस, परिसरातील अकरा गावांचा संपर्क तुटला, वाहतूक देखील बंद. अहिल्यानगरसह जिल्ह्यातील अनेक भागात पावसाची जोरदार हजेरी, हवामान विभागाकडून पुढील तीन दिवस पावसाचा इशारा. देवळा तालुक्यातील दहिवड परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी, विद्यालयाच्या छताचे पत्रे उडून मोठं नुकसान. नुकतंच लोकार्पण झालेल्या समृद्धी महामार्गावर उद्घाटन बॅनरमुळे अपघात, दोन गाड्यांचं नुकसान. उद्घाटनासाठी लावलेल्या बॅनरमुळे अपघात झाल्यानं सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह. महापालिकेतील महिला अधिकाऱ्याच्या छळ प्रकरणी मोठी कारवाई. एबीपी माझाच्या बातमीनंतर आयुक्तांचा रात्रीच निर्णय. भाजपच्या पदाधिकारी ओंकार कदम आणि अक्षय कांबळे यांना महापालिकेत प्रवेश बंदी. पुणे महापालिकेतील महिला अधिकाऱ्याच्या छळाप्रकरणी भाजप पदाधिकारी ओंकार कदम यांचं स्पष्टीकरण. भ्रष्टाचार उघड केल्यामुळे खोटे आरोप झाले, ओंकार कदम यांची प्रतिक्रिया.
नांदेडमध्ये उधार दिलेले पैसे परत देत नसल्यानं रागाच्या भरात मित्राची कार पेटवली. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू. नांदेडच्या पांगरी गावात एकाच कुटुंबातील तिघांना विषबाधा. वांग्याची भाजी आणि कलाकंद खाल्ल्यामुळे विषबाधा झाल्याची माहिती. तिघांची प्रकृती स्थिर असून नांदेडच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. जळगाव जामोदमधील आमदार संजय कुटेंच्या कार चालकाचं मृत्यू प्रकरण. मृत्यू झालेल्या पंकज देशमुखांच्या पत्नीची भावनिक पोस्ट. ज्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा होती त्यांच्याकडूनच पडदा टाकण्याचं काम सुरू, सुनीता देशमुखांची पोस्ट. लातूरच्या रेणापूरमध्ये टेम्पोचा अपघात. टेम्पो मागे घेताना पलटल्यानं एकाचा मृत्यू. अमरावतीतील निंबारी फाट्याजवळ चार चाकीचा अपघात. तेरा ते चौदा जण जखमी. दर्यापूरहून अंजनगावला लग्नकार्याला जात असताना अपघात झाल्याची माहिती. अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. रायगड निजामपूर मार्गावर दुचाकी आणि कारचा भीषण अपघात. घटनेत दुचाकीस्वार गंभीर जखमी. नवी मुंबईच्या कोपरखैरणेमध्ये कॅफेच्या नावानं हुक्का पार्लर चालवणाऱ्यांवर पोलिसांची कारवाई. माहिती मिळताच पोलिसांनी धाड टाकत साहित्य देखील जप्त केलं. भंडाऱ्यातील अड्याळ पोलीस ठाणे हद्दीत दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार. दोन्ही आरोपी अटकेत, एकाला न्यायालयीन तर दुसऱ्याला चार दिवसांची पोलीस कोठडी. पाचशेच्या बनावट नोटा छापणाऱ्या दोन जणांना काशीगाव पोलिसांकडून अटक. दोनशे सोळा बनावट नोटांसह छपाईसाठी वापरलेलं साहित्य देखील जप्त करण्यात आलं. ठाण्यात तीस लाखांचं बनावट विदेशी मद्य जप्त. गोव्यातील स्वस्त दारूच्या बाटल्यांना नामवंत ब्रँडचे बनावट लेबल लावून बाजारात विक्री करण्याचा प्रकार उघडकीस. पुण्यात एफ सी रोडवर आरसीबीच्या विजयानंतर हुल्लडबाजी करणाऱ्या चाहत्यांवर पोलिसांची कारवाई. असभ्य वर्तन आणि वाहतूक खोळंबा करणाऱ्या चाळीस जणांविरोधात गुन्हे दाखल. जालन्यातील अंबडजवळील जंगी तलावात मृत माशांचा खच. माशांच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट, मात्र तलावाचं पाणी दूषित झाल्याचा प्राथमिक अंदाज. ज्येष्ठ विचारवंत दाजी पणशीकर यांचं ठाण्यातील राहत्या घरी निधन. वयाच्या ब्याण्णव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. आयपीएलच्या धर्तीवर विदर्भ क्रिकेट संघटनेकडून विदर्भ प्रो टी ट्वेंटी लीगचं आयोजन. स्पर्धेत एकूण सहा संघ सहभागी. सामना बघण्यासाठी शाळकरी मुलांची मोठ्या संख्येनं उपस्थिती.
ऑपरेशन सिंदूरला एक महिना पूर्ण. भारताने पाकिस्तानमध्ये नऊ दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. ऑपरेशन सिंदूर आठवलं की पाकिस्तानला त्याच्या कुकर्मांची लाज वाटेल, पंतप्रधान मोदींची प्रतिक्रिया. पाकिस्तानची पुन्हा भारताकडे पाण्यासाठी विनंती. आतापर्यंत चार पत्र पाठवत केली सिंधू पाणी करार पुनर्संहित करण्याची मागणी. राहुल गांधींनी बिहारमध्ये माउंटन मॅन दशरथ मांझी यांच्या गहलोर गावात दिली भेट. दशरथ मांझी यांच्या कुटुंबियांशी संवादही साधला. मोदी स्वतःला ओबीसी म्हणवतात, पण जातीय जनगणनेच्या मुद्द्यावर ते भारतात कोणताही जात नसल्याचं सांगतात. जर भारतात जात नाही तर मोदी ओबीसी कसे? राहुल गांधींचा मोदींवर निशाणा. पंतप्रधान नरेंद्र मोदींना शरणागती पत्करण्याची सवय. नरेंद्र मोदींना अकरा वेळेस शरणागती पत्करायला लावल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनीच म्हटलंय. राजीनाम्याच्या कार्य राजगिरीच्या कार्यक्रमात राहुल गांधींचा मोदींवर हल्लाबोल. जी सेवन शिखर संमेलनाच्या निमंत्रणासाठी कॅनडाच्या पंतप्रधानांचा मोदींना फोन. पंधरा ते सतरा जून दरम्यान कॅनडामध्ये होणाऱ्या जी सेवन शिखर संमेलनामध्ये पंतप्रधान मोदी उपस्थित राहणार. खासदारांचं शिष्टमंडळ अमेरिकेत. शिष्टमंडळाचं नेतृत्व करणाऱ्या शशी थरूरांना त्यांच्याच पत्रकार मुलानं विचारला प्रश्न. शशी थरूर यांनी शशी थरूरांना विचारलेल्या प्रश्नाचा व्हिडिओ व्हायरल. बंगळुरूतील चिन्नास्वामी स्टेडियमवरील विजयोत्सवाची अकरा जणांचा बळी गेल्याप्रकरणी विराट कोहली विरोधात तक्रार. सामाजिक कार्यकर्ते एच एम व्यंकटेश यांनी तक्रार दाखल केली. चिन्नास्वामी स्टेडियममधील चेंगराचेंगरीच्या पार्श्वभूमीवर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या यांच्या राजकीय सचिव गोविंदराज यांची तडकाफडकी हकालपट्टी. अकरा जणांचा मृत्यू झाल्यानंतर सरकारचं मोठं पाऊल. उत्तर प्रदेश काँग्रेस अध्यक्षांच्या सहकार्याला अटक. वाराणसीमध्ये दरोड्याप्रकरणी युपी काँग्रेस अध्यक्ष अजय राय यांच्या सहकार्याला पोलिसांनी अटक केली. इलॉन मस्क हा असा माणूस आहे ज्यांनी आपली शुद्धबुद्धी गमावली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी एका माध्यमाला प्रतिक्रिया दिली. यावेळी मस्कला आपल्यासोबत बोलायचंच, पण त्याच्याशी बोलण्यात आपल्याला काहीही रस नाही, ट्रम्प यांचं विधान. ट्रम्प प्रशासनाची सुप्रीम कोर्टाकडे मागणी. शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणावर कर्मचारी कपात करण्याची परवानगी द्या, सर्वोच्च न्यायालयाकडे ट्रम्प प्रशासनाची मागणी. प्रकरण न्यायप्रविष्ट असतानाच मागणी केली.
पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांची सुटका करण्यासाठी पक्षाचा आक्रमक भूमिका. इम्रान खान यांना मुक्त न केल्यास पक्ष रस्त्यावर उतरेल, पीटीआय पक्षाचा इशारा. मुंबईत अभिनेत्री रवीना टंडन यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गौरव. सामाजिक कार्यासाठी रवींद्र रवीना टंडन यांचा गौरव. पर्यावरण संवर्धन पक्ष पशु कल्याणासाठी रवीना टंडन यांची सक्रिय सहभाग. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊया छोटासा ब्रेक. लगेच परत येतोय. पाहत रहा ABP Majha.